श्री स्वामी समर्थ. तुमच्या कुलदेवतेचा राग आहे की आनंद आहे हे कसे ओळखावे? तर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मंगळवारी रात्री एक पान घ्या आणि त्यावर हळदीची पेस्ट लावा. पान स्वतःवर फिरवा, ते घराच्या दाराच्या चौकटीवर उलटे ठेवा आणि ते एका भांड्याने झाकून ठेवा. सकाळी बघा, जर हळद लाल झाली असेल तर तुमच्या कुटुंबातील सर्व देवता रागावले आहेत आणि जर हळद पांढरी असेल तर तुमच्या कुटुंबातील देवता रागावले आहेत आणि जर हळद हळदीसारखी पिवळी झाली असेल आणि पानांचे तुकडे झाले असेल तर तुमच्या काळी जादू केली गेली आहे आणि जर हळद हळदीसारखी असेल आणि पानही ठीक असेल तर तुमच्या कुटुंबातील सर्व देवी देवता आनंदी आहेत. स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.